नमस्कार मित्रांनो, bailgada sharyat नादघाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपला आवडता सप्तमी रुस्तम हिंद केसरी bakasur हा आता आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आपला रुस्तमेव सप्तहिंद्री bakasur आता नवम हिंद केसरी झालेला आहे. पेडगाव येथे झालेल्या दोन दिवसांच्या सलग दोन मैदानामध्ये आपला सर्वांचा आवडता bakasur हा सलग दोन दिवस हिंदकेसरीचा मानकरी झाला. याच्यापेक्षा मोठा इतिहास असा कोणताच नाही. तसेच मित्रांनो, सव्वीस जून करंजीपूल बारामती या ठिकाणी झालेल्या मैदानामध्येही एक सर्वात मोठा इतिहास घडला. या मैदानामध्ये या बैलगाडा क्षेत्रामधील दोन टॉपचे नंदी आपल्याला एकत्र पळताना दिसले, ते म्हणजे bakasur आणि mathur ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसली आणि पळाल्यानंतर या मैदानामध्ये इतिहास घडला. मित्रांनो, आपण आता आपल्या मेन विषयाकडे वळूया. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी bakasur हा आता आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे, चला तर मित्रांनो पाहूया. अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमाप्रमाणे कलेढोण येथे हे पहिले मैदान मित्रांनो होणार आहे. श्री क्षेत्र शनी जयंती यात्रेनिमित्त शनेश्वर केसरी भव्य bailgada sharyat Kaledon या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. मंगळवार दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता हे मैदान आपल्याला चालू होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे, प्रथम क्रमांक एक लाख एक हजार रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांक एकावन्न हजार रुपये, चतुर्थ क्रमांक एकतीस हजार रुपये, पंचम क्रमांक एकवीस हजार रुपये, सहावा क्रमांक पंधरा हजार रुपये व सातवा क्रमांक अकरा हजार रुपये अशा प्रकारची भव्य अशी बक्षिसं या मैदानामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्ह या आपल्या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. मित्रांनो, आपला आवडता bakasur या मैदानामध्ये शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, हे मैदान आधीही जाहीर करण्यात आलं होतं, पण पावसाकारणाने हे मैदान झालं नाही. तर मित्रांनो, या मैदानाची दोन जुलै ही तारीख फिक्स करण्यात आली. या मैदानामध्ये आपला आवडता सप्तहिंद केसरी व नवम हिंद केसरी bakasur शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, bakasur येणार म्हटल्यानंतर Bakasur चा पैरा कोण? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार bakasur आणि हिंदकेसरी लक्ष्मणराव ही जोडी आपल्याला या कलेढोण मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. हा पैरा मित्रांनो पंधरा दिवसच किंवा एक महिन्यापूर्वीच होणाऱ्या कलेढोण मैदानासाठी फिक्स झाला होता. आणि मित्रांनो, हाच पैरा आपल्याला दोन जुलै रोजी होणाऱ्या कलेढोण मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.